बघ इकडं. हे, यायला. अरे लंडन देश आहे म्हणजे.
लंडन देशात म्हणजे सकाळचा नाश्ता फॉरेन, दुपारचं जेवण अमेरिका, संध्याकाळचं जेवण लंडन,
हो. अरे अमेरिका. Yes, I know. सारखा दौऱ्यावर असतो इंडियन एअरलाईन.
संध्याकाळचं जेवण लंडन.
लय ताणू नको, केस तोडा होईल.
आणि दादा, रात्री झोपायला कुठं असतात?
<laughs> अमळनेरच्या नदीच्या पुलाखाली.
<laughs> जेवायला एवढ्या लांब लांब गेला आणि झोपायला तुला ती रोगाची जागा सापडली का?
जाऊ दे बाबा, सहज चेष्टा केली बाबा, जाऊ दे बाबा. अब अपनी तबीयत कुछ जुदा लगती है, सांस लेता हूं तो जख्मों को हवा लगती है, कभी मुझसे राजी तो कभी मुझसे खफा लगती है. ऐ जिंदगी तू ही बता तू मेरी क्या लगती है.
वा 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 वा.
आपण चार पाच गावातले तरुण तडफदार कार्यकर्ते जमलो.
हा, यात्रा बाबा.
गावची यात्रा भरवायची. ग्रामदैवताची यात्रा चांगली भरवली का गावावर येणारं संकट टळत असतं, गावचा कारभार कसा सुरळीत चालत असतो.
बरोबर.
मग आपण गावातले चार पाच कार्यकर्ते गावच्या यात्रेचं नियोजन लावलं पाहिजे.
हा, बरोबर.
त्याकरता यात्रा म्हटल्यावर पहिले तर करमणूक म्हणजे पारंपरिक बाज म्हणजे मराठी लोककला म्हणजे तमाशा आणला पाहिजे गावात.
तमाशा आणायचा.
तमाशा आणायचा ना, मग तमाशा आणायचा कोणाचा?
हा, कुणाचा
जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी वग सम्राट मास्टर भिका भीमा सांगवीकर यांचे चिरंजीव हास्य सम्राट मास्टर गणेश राजेश सांगवीकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ आणायचा आहे.
आणायचा? आणायचा.
मग आपण चार पाच कार्यकर्ते जमले, मी जातो पुढं, तुम्ही मी मालकाला जाऊन भेटतो, तुम्ही या मागून वाज घेत घेत.
तुम्ही जा पुढं. हा, तू काले बदामाचा शिरा आगतो का तुझा वास घेत घेत यावा?
अरे ते बाया मेकअप करतात ना, त्यांचा वाज घेत घेत या.
हा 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 हा.
याचा झुमकावाला लाव गं पहिले, याचा झुमका कुठं हरवलाय पाय पहिले.
भाऊ, झुमका होईल, सगळं होईल, फक्त थोडं 5 मिनिटं दाबून धरणार आहे. ती झुमका झाल्यावर तो ढिल्ल सोडून देणार. तू थांब ना थोडस.
त्या झुमक्याच्या नादात तू खालचा झुमका विसरशील बरं पुढं जाऊन.
<laughs> ए दादा गेले पुढं,
नाही त्याला बा.
पुढं
त्या मालकाला वजनाचा आवाज देऊन बोलून घ्यावा लागेल.
चालेल.
आहे का नाही? तमाशा पाहायला जायचं.
हा हा.
हा, मी देऊ का त्या मालकाला आवाज?
दे.
अहो गणेश राजेश सांगवीकर.
त्या मारस ना आपला जुम काय तुम्ही 25 वर्षनी बाई पंप काढ दिन ना.
आणि वाल्मिक.
वालसे यंदा गर्दी पण अण्णा.